सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.
घुंगर्डे हादगाव येथे शेतीतील वीज पुरवठा खंडित, 19 तारखेपासून आंदोलनाचा इशारा. घुंगर्डे हादगाव परिसरातील शेतकऱ्यांना गेल्या काही दिवसापासून शेतीतील वीज पुरवठ्याच्या अनियमिततेचा मोठा फटका बसत आहे. वीज वारंवार खंडित होत असल्याने सिंचनाचे वेळापत्रक विस्कळीत झाले असून पिकांना पाणी देता येत नाही. यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर गावातील शेतकऱ्यांनी आज गोंदी येथील 33 केव्ही वीज उपकेंद्रावर धाव घेत उपकेंद्राचे अभियंता गिरीसाहेब यांना निवेदन सादर केले. निवेदनात तातडीने शेतीतील वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा शेतकरी वर्ग तीव्र आंदोलनास भाग पाडले जाईल, असा इशारा देण्यात आला. शेतकरी म्हणाले की, रात्री वीज जाते, दिवसा येत नाही, त्यामुळे मोटरी बंद पडतात आणि पिके वाळू लागली आहेत. ही परिस्थिती तातडीने थांबवली नाही तर आम्ही आंदोलनाशिवाय पर्याय ठेवणार नाही. अभियंता गिरीसाहेब यांनी समस्येची दखल घेत लवकरच उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे. तथापि गावकऱ्यांनी स्पष्ट केले की जर वीज पुरवठा स्थिर झाला नाही तर 19 ऑक्टोबरपासून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या निवेदनावेळी गावातील सरपंच भरत काळे, महावितरण कर्मचारी <clears throat> Gopal घाडगे, कोरटकर साहेब, पत्रकार शैलेश मरकड, बंडू शिंगटे, माऊली दोबोले तसेच शेतकरी बप्पासाहेब मस्के, ज्ञानेश्वर मस्के, विशाल पवार, भाऊसाहेब मस्के, कृष्णा शिंदे, ज्ञानेश्वर देशमुख, किशोर पवार, संभाजी मोटे, हरुण शेख, बाबा हराळे, श्रीनिवास मस्के, अशोक दोबोले, गजानन शिंगटे, लखन घोलप, करण पवार आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दखनी स्वराज्य न्यूजसाठी माऊली दोबोले, घुंगर्डे हादगाव.
माणूस 20 पेला ना 5 मिनिटात तर पडतंय. किती मिनिटात तर पडतंय? आज आम्ही प्रत्येक दिवस 20 पेला इतकं तर पडतो. नाही नाही, जर तुम्हाला आम्हाला बोलायला तुमच्याकडे वेळ नाही, हे दुर्दैव आहे. ज्यावेळेस एक शेतकरी एखाद्या अधिकाऱ्याला फोन करत असला, त्याचं पहिलं कर्तव्य त्या शेतकऱ्याचं समाधान झालं पाहिजे. त्याच्यासोबत काल सरपंचांनी फोन केला, आम्ही फोन केले. आमची विनंती आहे तुम्हाला शेतकरी म्हणून की तुमच्याकडे जर वेळ नसेल तर 2 मिनिटं वेळ आम्हाला दिला पाहिजे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त दखनी स्वराज्य.